Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजी येथे जुगार खेळणाऱ्या तेरा जणांना कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने केली अटक. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी कोल्हापूर जिल्ह्यात चालू असलेल्या अवैध व्यवसायाची माहिती काढून त्यांच्यावर प्रभावी कारवाई करून अवैध व्यवसायाचे समूळ उच्चाटन करण्याच्या उद्देशाने जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांना सूचना दिल्या आहेत. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी कोम्बिंग ऑपरेशन करून त्यांच्या गोपनीय विश्वासू बातमीदारामार्फत माहिती मिळाली की लालनगर इचलकरंजी येथील दुमजली बंदिस्त इमारतीमध्ये काही इसम पत्त्याच्या नावा पानावर पैसे लावून पत्त्याचा अंदरबाहेर जुगार खेळ खेळत असल्याबाबत खात्रीशीर माहिती मिळाली. सदर माहितीच्या अनुषंगाने पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे व त्यांच्या पथकाने दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी छापा टाकला असता लालनगर येथील बंदिस्त इमारतीमध्ये पत्त्यांचा अंदरबाहेर नावचा जुगार खेळणारे तेरा जण मिळून आले. त्यांच्याकडे रोख रक्कम ब्याण्णव हजार रुपये, दहा मोबाईल हँडसेट व जुगार खेळाचे साहित्य असे एकूण एक लाख सहासष्ट हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. तो कायदेशीर प्रक्रिया करून हस्तगत करून त्या ठिकाणी मिळून आलेला मॅनेजरकडून अवैध जुगार चालवणाऱ्या मालकाची माहिती घेऊन त्यांच्यासह एकूण पंधरा आरोपींविरुद्ध जुगार कायद्यान्वये इचलकरंजी गावभाग पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस उपअधीक्षक रायबोले, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे संजय कुंभार, प्रशांत कांबळे, सागर चौगले, महेश पाटील, प्रदीप पाटील, सागर माने, लखनसिंह पाटील, हंबीरराव अत्तिग्रे यांच्या पथकाने केली. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.